महाराष्ट्राचे खमके नेते raj thackeray, ज्यांनी नेहमीच सत्याचा आग्रह धरला, ज्यांनी देशहितासाठी प्रॅक्टिकल भूमिका मांडली. भारत पाकिस्तान युद्धाच्या काळातही त्यांनी ठामपणे सांगितलं, दहशतवादाचं उत्तर युद्ध नाही. आणि आज जेव्हा डोनाल्ड ट्रम्प यांच्या मध्यस्थीने शस्त्रसंधी झाली, तेव्हा पुन्हा एकदा सिद्ध झालं, raj thackeray तेव्हाही योग्य होते आणि आजही आहेत. जेव्हा raj thackeray यांनी युद्धाऐवजी शांतता आणि कूटनीतीवर भर दिला, तेव्हा विरोधकांनी त्यांच्यावर टीकेची झोड उठवली. युद्ध हवं, आक्रमक व्हा असं म्हणणारे तज्ज्ञ आणि लेखक त्यांच्यावर तुटून पडले. पण आज जेव्हा अमेरिकेसारखी महासत्ता शांततेचा मार्ग स्वीकारत शस्त्रसंधीची वाट पाहत आहे, तेव्हा तीच टीकाकार मंडळी बॅकफूटवर गेलेत का? कारण raj thackeray यांनी मांडलेली भूमिका ही देशहिताची, तर्कशुद्ध आणि दूरदृष्टीची होती. भारतानं दहशतवादी कारवायांना चोख प्रत्युत्तर दिलं. आपल्या सैन्याच्या शौर्यानं पाकिस्तानच्या कुरघोड्या परतवून लावल्या. पण युद्धाची आग पेटली असती तर दोन्ही देशांना परमाणु युद्धाचा धोका होता. याच धोक्याची जाणीव raj thackeray यांनी वेळीच करून दिली. त्यांनी सरकारला अंतर्गत दहशतवादी शोधून काढण्यासाठी कोम्बिंग ऑपरेशन करण्याचा सल्ला दिला. ज्यांनी पहलगाम हल्ला केला त्या दहशतवाद्यांना न भूतो न भविष्यती अशी शिक्षा देण्याची मागणी केली आणि देशाला सामंजस्याची वाट दाखवली. आज पाच वाजता दोन्ही देशांनी शस्त्रसंधी स्वीकारली. युद्धाचा धोका टळला. raj thackeray यांनी नेहमीच सैन्याच्या शौर्याचा सन्मान केलाय. आत्ताही तीनही दले, पोलीस यांच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. त्यांना फ्री हँड दिल्यास ते सगळ्या लपलेल्या दहशतवाद्यांना शोधून काढतील ही भूमिका मांडली. हे मांडत असतानाच युद्धाने फक्त विनाश होतो हे त्यांनी ओळखलं. त्यांनी दहशतवाद्यांवर कठोर कारवाईची मागणी केली, पण युद्धाला पर्याय म्हणून कूटनीती आणि आंतरराष्ट्रीय दबावाचा मार्ग सुचवला. विरोधकांनी त्यांना कमकुवत समजलं, पण आज जगानं त्यांची दूरदृष्टी मान्य केली. raj thackeray हे नेते नाहीत, ते एक दृष्टी आहेत. जिथे इतर नेते भावनांच्या लाटेवर स्वार होतात, तिथे raj thackeray तर्क आणि सत्याच्या बाजूनं उभे राहतात. म्हणूनच आज पुन्हा एकदा सिद्ध झालं, raj thackeray हे महाराष्ट्राचं आणि देशाचं खरं नेतृत्व आहे.